दुसऱ्या महिलेसोबत राहणाऱ्या पतीला पत्नीने चांगलाच धडा शिकवल्याची घटना समोर आली आहे. या व्यक्तीने चार महिन्यापूर्वी पत्नी आणि मुलांना घराबाहेर हकलून दिले. त्यानंतर तो आपल्या एका मैत्रिणीसोबत राहू लागला. यामुळे पत्नीने पतीला अद्दल घडवण्याचं ठरवले. तिनं पतीला चांगलाच तो चोप दिला. तसेच ती इथंवरच थांबली नाही, तर तिने पतीसोबत राहणाऱ्या त्याच्या मैत्रिणीला चक्क घराच्या गेटला बांधून ठेवले. छत्रपती संभाजीनगरमधील वाळूज महानगर परिसरात ही घटना घडली आहे. एका कंपनीमध्ये सुपरवायझर म्हणून काम करत असलेल्या पन्नास वर्षीय व्यक्ती पत्नी आणि दोन मुलांसह वडगाव परिसरात राहत होता. दरम्यान काही दिवसांपूर्वी त्याची एका महिलेसोबत ओळख झाली. याची माहिती त्याच्या पत्नीला समजली. यावरून घरामध्ये वाद होऊ लागले. हे वाद इतके विकोपाला गेले की एक दिवस पतीने पत्नीसह दोन्ही मुलांना घराबाहेर हकलून दिले आणि यानंतर त्याने मैत्रिणीला घरात आणलं. पर्याय नसल्याने पत्नी माहेरी राहायला गेली. मुलं मोठी असल्याने कामानिमित्त एक जण पुण्याला तर दुसरा हैदराबादला निघून गेला. पतीने हकलून दिल्यानंतर माहेरी गेलेली महिला आपल्या भावाला भेटण्यासाठी रांजणगाव इथं आली होती. याचवेळी ती भावाला आपल्या पतीच्या घरी गेली, पण घरी गेल्यावर तिला धक्काच बसला, कारण या महिलेचा पती आणि त्याची मैत्रीण घरामध्ये रोमांस करत असल्याचं पाहायला मिळालं. हे सर्व पाहून पत्नीचा पारा चढला आणि तिनं तिथंच आपल्या पतीला चोप दिला, तर पतीच्या मैत्रिणीला घराच्या चॅनल गेटला बांधून ठेवलं. हे सर्व पाहून परिसरातील लोकांची गर्दी वाढली. याचवेळी कोणीतरी पोलिसांना माहिती दिल्याने पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. शेवटी पोलिसांनी महिलेची सुटका केली आणि प्रकरण पोलीस ठाण्यात नेले. दोन्ही बाजू ऐकून पोलिसांनी या सर्व घटनेची नोंद पोलीस डायरीमध्ये केली आहे.